श्वास भरून घ्या. ह्या एक्झरसाईज तुमच्याकडे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करायचे एक्झरसाईज आहेत ह्या. तुमच्याकडे कमी वेळ असेल, 15च मिनिट वेळ आहे एक्झरसाईजला, तर थोडंसं वॉर्मअप करून ह्या एक्झरसाईज करू शकता. प्रत्येक स्टेपच्या 20-20 काउंटिंग घेतलेल्या आहेत आमच्या सर्व लेडीजनी, तुम्ही पण घेऊ शकता. आणि समजा तुम्हाला जर बॅक पेन जास्त असेल तर ह्या एक्झरसाईजची प्रॅक्टिस जास्त करू नका. कमरेचा आजार जर जास्त असेल, नीचा प्रॉब्लेम जर जास्त असेल, मणक्याचा प्रॉब्लेम जास्त असेल, शोल्डर पेन असेल तर ह्या एक्झरसाईजची प्रॅक्टिस करू नका. आधी 5-5 काउंटिंगपासून सुरुवात करा आणि मग तुम्हाला जर पेन नाही झाले तर तुम्ही 10-10 घ्या, 15 घ्या, परत 20 घ्या. चला दुसरी steps, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या, श्वास भरून घ्या पूर्ण. ह्या एक्झरसाईज थोड्याशा हार्ड आहेत. ब्रिदिंगला वेळ द्या, 10 सेकंड ब्रिदिंगला वेळ द्या कंपल्सरी प्रत्येक एक्झरसाईजमध्ये. स्टेप दुसरी, third step, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. आता यानंतर फोर्थ स्टेप्स, श्वास भरून घ्या, श्वास घ्या भरून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. जवळजवळ 5 मिनिटाचे एक्झरसाईज आहेत, तुम्ही याला 10 मिनिट करू शकता आणि 1 kg weight loss करू शकता. यामध्ये वेट लॉस 1 kg नाही झालं तर कंपल्सरी अर्धा किलो तर तुमचं वेट कमी झालंच पाहिजे ह्या एक्झरसाईजनी, आणि नक्की होतं, प्रॉपर करायचं आहे. श्वास भरून घ्या. Fifth steps, 1, high jump, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. श्वास भरून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. श्वास भरून घ्या. सेवन्थ स्टेप्स आहे ही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर ह्या काउंटिंग तुम्ही करू शकता. वजन वेट लॉस म्हणजे वजन कमी करण्यासाठी, तुमचं वेट लॉस लवकर होण्यासाठी ह्या एक्सरसाइज तुम्ही डेली 5 ते 10 मिनिट्स करू शकता. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा आणि डेली प्रॅक्टिस करा. आणि यानंतर आता थोडंसं स्ट्रेचिंग करण्यासाठी हिल अप अँड डाऊन करायचं आहे तिथल्या तिथे. 1, 2, 3, 4, 5.